आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
सायखिंडी विद्यालय स्वच्छ सुंदर शाळा श्रमदान स्पर्धेत राज्यात प्रथम. संगमनेर तालुक्यातील सायखिंडी येथील श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री मनोहरबाबा विद्यालय सायखिंडी शाळेने मातृमंदिर विश्वस्त संस्था पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या स्वच्छ सुंदर शाळा विद्यार्थी श्रमदान स्पर्धेत राज्यात प्रथम क्रमांक मिळविला आहे. नुकताच पुणे येथे झालेल्या दिमाखदार सोहळ्यात देशातील सुप्रसिद्ध तबलावादक पंडित रामदास पळसुले यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन शाळा व संस्थेचा गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमास श्री मनोहरदास बाबा शिक्षण प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी ॲडव्होकेट गणपतराव गांडोळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश बोराडे, संस्थेचे संचालक संजय खतोडे, मुख्याध्यापक संदीप सातपुते, उपक्रम प्रमुख रवींद्र वरपे आदी उपस्थित होते. शाळेची विद्यार्थिनी कुमारी स्नेहा गोरे हिने वक्तृत्व स्पर्धेत नवी दिल्ली येथे देशात प्रथम क्रमांक मिळविला. शासकीय चित्रकला परीक्षेचा या वर्षीचा शंभर टक्के निकाल लागला आहे. इयत्ता दहावी परीक्षेचा अनेक वर्ष निकाल शंभर टक्के लागत आहे. शाळेत सायकल बँक उपक्रम, योगासने, प्राणायाम व सूर्यनमस्कार उपक्रम, अधिकारी विद्यार्थी भेटीला उपस्थित, एक विद्यार्थी एक वृक्ष उपक्रम असे अनेक शालेय सहशालेय उपक्रम मुख्याध्यापक संदीप सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत राबवले जात आहेत. शाळेला गावातील ग्रामपंचायत व सर्व स्थानिक संस्था पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पदाधिकारी, पालक व ग्रामस्थ यांचे बहुमोल योगदान मिळत आहे. त्यामुळे शाळेला राज्यात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सायखिंडी परिसरातून शाळेचे कौतुक केले जात आहे. संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष, जनसंवाद न्यूज चॅनल संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
अहिल्यानगर श्रमदान राज्यस्तरावरील प्रथम क्रमांक. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. प्रथम क्रमांकाचे राज्यस्तरावरील बक्षीस आहे. जिल्हा पुणे, श्रमदान विभाग क्रमांक दोन, विद्यार्थी समूह गायन विभाग क्रमांक एक, तर पोवाडा गायन स्पर्धेत राज्यस्तरावरील प्रथम क्रमांक. ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयाचे प्रतिनिधी कृपया समोर येऊन आपल्या पुरस्कारांचा स्वीकार करावा.